तुकोबाराय म्हणतात, चिंते नारायण सर्व भोगी. तुझ्या वाट्याला आली सर्व कर्म करत असताना भगवंताचं नामचिंतन कर. महाराज, सर्व भोगी म्हणजे काय हो? मी डोळ्याने पाहतोय, हा माझा डोळ्याचा भोग आहे. कानाने ऐकतोय, कानाचा भोग आहे. जिभेने स्वाद घेतो, जिभेचा भोग आहे. ज्या ज्या इंद्रियांच्या क्रिया असतात त्या भोगात्मक असतात. आपल्या वाट्याला आली कर्म करत असताना देवाचं नामचिंतन करावं. चिंते नारायण सर्व भोगी. नाथ महाराज हरिपाठात म्हणतात ना, हरी बोला देता घेता, हसता खेळता, उठता बैसता, भांडता कांडता, सर्व कार्य करिता हरी बोला. जे कार्य तुमच्या वाट्याला आले ते सर्व कार्य करताना हरी बोला. वृंदावनातलं एक प्रसिद्ध भजन आहे. तुम्ही कोणत्याही देशात असा, तुम्ही कोणत्याही वेशात असा, धोतर असा असू द्या, नाही तर पॅन्ट शर्ट असू द्या, कोणत्याही देशात असा, कोणत्याही वेशात असा, कोणत्याही परिस्थितीमध्ये असा, पण भगवंताचं नामचिंतन जरूर करा. जिस देश में, जिस वेश में, परिवेश में रहो, राधा रमन राधा रमन राधा रमन कहो. जिस संग में, जिस ढंग में, जिस रंग में रहो, राधा रमन राधा रमन राधा रमन कहो. जिस योग में, जिस भोग में, जिस रोग में रहो, राधा रमन राधा रमन राधा रमन कहो. जिस देश में, जिस वेश में, परिवेश में रहो, राधा रमन राधा रमन राधा रमन कहो, राधा रमन कहो. ज्या परिस्थितीत ठेवलं देवाने त्या परिस्थितीत राहावं, ज्या देशात ठेवलं त्या देशात राहावं, ज्या वेशात ठेवलं त्या वेशात राहावं आणि भगवंताचं नामचिंतन करावं. चिंते नारायण सर्वभोगी.